गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केल्या, त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. माझ्याकडे लई पैसा बिसा काय नाही, परंतु हे कसं करता येईल, कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल, नांदेडचा विकास, लातूरचा विकास, संभाजीनगरचा, जालन्याचाही विकास होतो, मग परभणीच का मागे राहते, काय कारण आहेत? विटेकर साहेब, ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळींनी केला पाहिजे. तुमच्या सर्वांची मला गरज आहे. मी जिंकण्यासाठी आलोय, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी. आणि माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी, जर्मनी आणि भारतात परभणी, कशी परभणी मोठी होईल हा दृष्टीने प्रयत्न करीन. एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकलचा पाया आत्ता झालेला आहे. मेडिकलचा होताना देखील मी त्या मिटिंगला होतो, तिथलं माझे आमदार गव्हाणे साहेब होते, सारे तुमचे प्रतिनिधी होते, इव्हन बंडू जाधव साहेब सुद्धा होते, सारे आमदार वगैरे होते. त्या मिटिंगला मी होतो मंत्री असताना. म्हणलं परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं? म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतोय. आज वेळ कमी आहे, 41 दिवस सुद्धा मिळाले नाहीत आपल्याला, मग 31 दिवस सुद्धा बाकी आहेत आपल्याला, साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला. त्यामुळं आपण सर्व मंडळीने आम्हाला सहकार्य करावं. RPI असेल, पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे साहेब किंवा राष्ट्रवादीनं तर आम्हाला पोटातच घेतले, त्यामुळे राजेश विटेकरची जिम्मेदारी आहे तन मन धन लावून काय करायचं आहे ती निवडून त्यांनीच दिल्लीला पाठवायचं आहे. विशेष म्हणजे त्यांनी दत्तक घेतलेलं आहे आम्हाला. आणि भाजपवाल्यांना माझी विनंती आहे, तुमचे संघटन मंत्री आहे, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे, माझं मत पाहिजे का नाही?
पाहिजे.
त्यामुळं भाजपवाल्यांना हे आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परकावर करणं. मोदी साहेब गांधीनगरचे आहेत, वाराणसी निवडून आले ना, राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना, मग मी राज्यातलाच आहे ना. आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा 40 वर्षात, कुठल्या गाव, कुठलं गाव कुठं किती किलोमीटर आहे, राजेश विटेकरांची सासरवडी कुठली ती सांगू का मी? म्हणजे कुठलं गाव कुठं आहे याचं देखील मी सांगतो. त्यामुळं असा कुठतरी काय भडकावण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांना उमेदवार देखील ते बी सक्षम आहेत, चांगले आहेत, ते माझे मित्रच आहेत, त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक हेवे दावे करायची काही गरज नाही. आणि लहाने काकांनी सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष आहे. मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का द्राविडचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही. आपण सर्वांनी एकत्र आलो तरच हे विकास होणार आहे, एकटा माणूस काहीच करू शकणार नाही.
Welcome to the world of Prezon.
म्हणून माझी तुम्हाला विनंती, आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खंबीर राहावं. मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. सर्व साथीनं महायुतीच्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठेतरी समोर आमच्या बुट्टे साहेबाकडून आमच्याकडून कुठेतरी होईल, एखाद्याचं नाव राहील. त्यामुळं नाराजी मी आत्ताच माफी मागतो तुमची सर्व नेते मंडळांची.